दहीहंडीचा सण झाला आणि आता सर्वांना वेध लागले आहे. ते गणेश उत्सवाचे तयारीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. यंदा आपण कसा मखर बनवायचा याच्या सुद्धा संकल्पना जे आहेत ते घरोघरी तयार केल्या जात आहेत. मात्र अलीकडे सण उत्सव म्हटलं की इको फ्रेंडली पद्धतीने सण साजरा करण्याची जी एक नवीन ट्रेंड जो आहे तो निर्माण झालेला आहे. आणि सध्या मी आहे डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन परिसरामध्ये. या ठिकाणी बांबूपासून जे आहे ते मखर बनवले जात आहेत आणि गेल्या 12 वर्षांपासून या ठिकाणी मखर विक्री जी आहे ती चालू आहे. आणि हे सर्व जे मखर आहेत हे महिलांनी बनवलेली आहे. ही सर्व महिलांची कन्सेप्ट आहे. त्यामुळे तुम्ही या दुकानाला नक्की भेट द्या आणि इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्याचा यंदाही संकल्प करा. तर चला माझ्यासोबत बघूया की या दुकानामध्ये नेमके तुम्हाला कसे मखर भेटणार आहे, त्यांची किंमत काय आहे आणि कशा डिझाईन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे सर्व मखर जे आहेत ते सर्व बांबूपासून बनवलेले आहेत. ते तुम्ही फोल्ड करू शकता आणि दरवर्षी सुद्धा तुम्ही याचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकता. आपण बघतोय की या ठिकाणी छान छान सुंदर असे मखर ठेवण्यात आलेले आहे. सर्व बांबूपासून बनवलेले आहे. सुंदर आणि आकर्षक असं डिझाईन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. छान आकर्षक सजावट केलेली आहे आणि हे सर्व मखर जे आहेत ते महिलांनी तयार केलेले आहे. ह्या सर्व महिलांची जी संकल्पना आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जवळपास वर्षभर त्यांचं हे मखर बनवण्याचं काम चालू असतं आणि बांबूपासून हे मखर बनवण्यात आलेले आहे. या ठिकाणी सुंदर आणि छान असे मखर तुम्ही बघू शकता. तुम्हाला छोटा पाहिजे असेल तर छोटा मखर सुद्धा या ठिकाणी आहे, मोठे मखर सुद्धा या ठिकाणी आहे आणि चांगला रिस्पॉन्स जो आहे तो या ठिकाणी मिळताना दिसतोय. तुम्ही इकडे पण बघू शकता की छान अशी डिझाईन केलेली आहे. सिंपल सोबर असे मखर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. गणपती बाप्पाची सजावट कशी असली पाहिजे याची लगबग आता घरोघरी सुरू झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला मखर घ्यायचा असेल आणि इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे मखर घेऊ शकता. खूप छान आणि सुंदर असे मखर या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. बघा तिथे पालखी असं त्यांनी लिहिलेलं आहे. ही पालखी आहे, ही सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीचा मखर पाहिजे आहे ते सर्व डिझाईन्स या ठिकाणी उपलब्ध आहे आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्ही या ठिकाणी हे मखर खरेदी करू शकता. छान अशी सुंदर सजावट या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक मखर हा वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रत्येक मखराची डिझाईन सुद्धा अगदी वेगळी आहे. मंदिराच्या आकाराचा हा मखर बनवलेला आहे समोर. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता छोटे मखर सुद्धा उपलब्ध आहेत.
तुम्हाला जास्त हेवी मखर नको असतील तर तुम्ही ह्या मखराचा एक तुम्हाला ऑप्शन उपलब्ध असणार आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता की सिंपल आणि सोबर मखर आहेत या ठिकाणी. हे सुद्धा खूप छान दिसत आहेत. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करताना अशा प्रकारचे मखर जर वापरले आणि त्याच्या बाजूला छान असे सुंदर नैसर्गिक फुलं ठेवली तर खूप छान अशी आरास तुमची तयार होणार आहे. आपण आता बघूया की हा जो मखर आहे तर हा मखर नेमका फोल्ड कसा होतो आणि तो तुम्हाला पुन्हा पुढच्या वर्षी कशा पद्धतीने वापरता येऊ शकतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा किती सहज आणि सोपा हा पर्याय आहे. बांबूपासून बनवलेला हा मखर आहे आणि हा अगदी सहज या ताईंनी फोल्ड करून दाखवलेला आहे. त्यामुळे गणेश उत्सव संपल्यावर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने हा मखर फोल्ड करू शकता आणि पुढच्या वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने हा तुम्ही वापरू शकता. गणेश उत्सव काळामध्ये घरात गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पाहुणे येत असतात आणि ह्या पाहुण्यांना नाश्ता आणि इतर पदार्थ देण्यासाठी अनेकदा थर्माकोलचा जो उपयोग आहे तो केला जातो. मात्र या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सुपारीच्या पानापासून बनवलेले छान असे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता की किती सुंदर सुपारीच्या पानापासून हे सर्व काही बनवलेलं आहे. हे या डिश सुद्धा सुपारीच्या पानापासून बनवलेले आहे. प्रसाद देण्यासाठी या ठिकाणी द्रोण सुद्धा उपलब्ध आहेत. हे थर्माकोलच्या वस्तू किंवा इतर वस्तू वापरायच्या नसतील तर तुम्ही या वस्तू या ठिकाणाहून खरेदी करू शकता. आणि अशा इको फ्रेंडली वस्तूंमध्ये गणेश भक्त जे आपल्या घरी येतील त्यांना या सर्व वस्तूंमधून तुम्ही नाश्ता, प्रसाद किंवा इतर काही वस्तू असेल त्या देऊ शकता. ताई, काय सांगाल, आपल्याकडे या ठिकाणी इको फ्रेंडली मखर जे आहे ते विकण्यासाठी ठेवलेले आहे, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स खूप छान आहे. मला बाहेरगावून पण कॉल येतात आणि पूर्ण इंडियामध्ये हे मखरच्या बाबतीत फेमस झालेलं आहे. आणि या मखराची खासियत ही आहे, फोल्डिंग आहे. सगळे मखर फोल्डिंग असल्यामुळे कुठेही सहज घेऊन जाता येतात आणि मखर बांबू, लाकडी, लेस याच्यापासून सगळं तयार झालेले आहे.
किती वर्षापासून आपण या व्यवसायात आहात आणि वर्षभर कसं हे मखर बनवण्याचं काम चालतं?
हे आता मला 12 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे वर्षभर माझे फक्त दिवाळीनंतर 1 महिना रेस्ट असते, बाकी 11 महिने माझं ते काम चालूच असतं आणि जास्तीत जास्त माझ्याकडून महिला कामाला आहे.
प्राइस तुमच्याकडे कशा आहेत म्हणजे सुरुवात?
1000 पासून पुढे जसं तुम्हाला हवे असेल त्या किमतीत पण आहे, डिझाईनवर आहे ते प्राईस. 1 फुटाची 1000 रुपयाला पण आहे आणि ती 1500ला पण आहे. असं.
तुम्हाला या व्यवसायामध्ये उतरण्याची प्रेरणा कशी मिळाली आणि कसं तुम्ही सुरुवात कशी होती तुमची?
हे ह्या व्यवसायात मिस्टरापासूनच प्रेरणा मिळाली. त्यांनी मला बोललं की करायचं का, तुला पण आवड आहे असं म्हणून मग आम्ही ते व्यवसाय सुरू केलं आणि आता मला त्याचा इतका फायदा झाला की रिस्पॉन्स खूप मिळतो.
सर्व हे मखरचं जे काम आहे त्या शक्यतो महिलाच करतात का?
हो हो, महिला करतात आणि एक पुरुष आहे, ते कटिंग वगैरे करून देतात आणि मिस्टर पण मदत करतात.
कुठून कुठून फोन येतात तुम्हाला साधारण?
मला म्हणजे अमेरिका, बाहेर गावून पण येतात आणि कर्नाटका, बँगलोर हे सगळीकडून, म्हणजे भारतात तर सगळीकडूनच फोन येतात मला. श्री आर्ट्स अँड क्राफ्ट माझ्या दुकानाचं नाव आहे आणि हे डोंबिवली स्टेशनपासून अगदी 2 मिनिटावरच आहे जवळ. त्याचं हे सांगितलं तर वामनहरी पेठे ज्वेलर्स, त्याच्या पाठीमागेच नवीन कन्स्ट्रक्शन्समध्ये जे काम माझं दुकान आहे.
डोंबिवली पूर्वेला.
डोंबिवली पूर्वेला.